Asia Cup Final, Bharat विरुद्ध पाकिस्तान. सुरुवातीला पाकिस्तानने केले 146 धावा, 146 रन्स. मित्रांनो, खूप इझी वाटत होतं की 146 धावा आणि ज्या प्रकारे इंडिया मागच्या काही मॅचेस खेळली आहे, खूप इझिली इंडिया क्लिअर करेल, इंडिया चेस करेल. पण जेव्हा सुरुवात झाली इंडियाच्या बॅटिंगला, आपण सर्वांनी बघितलं की 20 धावा आणि 3 विकेट्स, आपण विचारही करू शकत नाही. प्रेक्षकांच्या हृदयाचे ठोके वाढत गेले, कारण सगळ्यांना कळून चुकलं की आता हा गेम वाचवणं मुश्किल आहे. पण त्याच मुमेंटला मैदानामध्ये आला Tilak Varma, ज्याने शांत डोकं ठेवून पावलोपावी धावा करत इंडियाला अखेरपर्यंत नेलं. शेवटच्या ओव्हर्समध्ये पूर्ण दडपण होतं. प्रत्येक बॉलवरती प्रत्येकजण श्वास रोखून मॅच बघत होता. पण शेवटी Tilak Varmaने नाबाद not out होऊन 69 धावा केल्या आणि भारताला विजयापर्यंत पोहोचवलं. मित्रांनो, यामधून एकच गोष्ट जी तुम्हाला सांगण्यासारखी वाटते, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा अशा कित्येक घटना घडतात. कित्येक वेळेला परिस्थिती आपल्या अनुकूल नसते, आपल्या विरुद्ध परिस्थिती असते. पण तेव्हा जर आपण शांत मनाने, धैर्याने जर संयमी प्रयत्न केले, तर ज्या प्रकारे Tilak Varma याने मॅच जिंकून दिली टीम इंडियाला आणि एक विजयाचा मोठा भागीदार बनला. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा जर आपल्याला एक विजयाच्या दिशेने, जर एक चांगल्या दिशेने प्रगती करायची असेल, तर नक्कीच संयमी धैर्याने गेम करणं म्हणजेच एक्झिक्युशन करणं, प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, Tilak Varmaच्या या खेळीसाठी आणि टीम इंडियाच्या विजयासाठी नक्की हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.